धुळे शहराचे विद्यमान आमदार डॉक्टर फारुख शहा यांनी पैसे घेऊन भाजपाला मतदान केले असा घणाघाती आरोप लोकसंग्राम पक्षाचे प्रमुख तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी बोलताना केला. या आरोपांचे खंडन करताना धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
पाठिंब्यामुळे धुळ्यात एम I एमचा आमदार निवडून असा आरोप त्यांनी केला आहे.
हे बघा, त्यांनी फक्त टोळ्या पाणी आणि पत्रकबाजीमध्ये त्यांचे पंधरा वर्ष वाया घातले, हे सर्व जनतेला ठाऊक आहे. अनिल गोटे म्हणजे हा एक नंबरचा खोटे. सुरुवातीपासून त्याला सवय लागलेली आहे माझ्यावर टीका करण्याची. मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आरोप केला होता किंवा आमदार फारुख शाहला फा, फारुख शाहला आमदार होण्यासाठी भाजप भारतीय जनता पक्षाने मदत केलेली आहे. नंतर त्यांनी काय केला, नंतर तो हायकोर्टात गेला. हायकोर्टात माझ्या विरुद्ध त्यांनी एक याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी आरोप केले की आमदार फारुख शाह याला तीन बायका आहेत, तीन बायका आणि दहा मुले आहेत. आता तिथं ठीक आहे, मी तीन बायका आणि दहा मुले पाळायला मी सक्षम आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण मी आजपर्यंत शोध घेतोय, ते दुसरे एक बायको आहे माझ्याकडे, पण त्या दोन बायका आहेत कुठे त्याचा शोध घेतोय मी. नंतर आता त्यांनी आणखी एक आरोप लावला, नाही दुसरा एक तिसरा आरोप त्यांनी लावला होता की आमदार फारुख शाह याला निजामपूर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर अकरा गुन्हे आहे. हे किती तीन आरोप झाले. चौथा आरोप आता त्यांनी केला की भाजपाला आमदार फारुख शहानी पैसे घेऊन मतदान केले आहे. मी ह्या चारही आरोपांचा त्याला सांगू इच्छितो की जर खरा तू तुझ्या बापाची अवलाद असेल तर हे चारही आरोपांपैकी एक आरोप जरी तू सिद्ध करून दाखवला तो मी आजपासून माझ्या राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. त्यांनी मोजके पाच सहा कामं केले पंधरा वर्षात, समजलं का? आणि त्याच्या दहा पटीने दहा पटीने काय शंभर पटीने जास्त कामं मी केलेली आहे. फक्त ते पाच आणि दहा कोटी रुपयाचे कामं करतो. प्रत्येक पाच वर्षात दहा कोटीपेक्षा जास्त काम तो करत नाही आणि स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेतो. आता मी आतापर्यंत तब्बल एक हजार कोटी रुपये आपल्या शहराच्या मतदारसंघासाठी आणून त्याचे काम कर केलेले आहे.
अनिल गोटेंनी केलेले आरोप एकतरी सिद्ध करून दाखवला तर मी राजकीय संन्यास घेईल, असे आरोपांचे खंडन करताना आमदार डॉक्टर फारुख शाह म्हणाले. या संदर्भात पुन्हा अनिल गोटे यांची भेट घेतली असता त्यांनी काय उत्तर दिले हे आता आपण पाहूया.
अण्णासाहेब, धुळे जिल्ह्याचे एम I एमचे आमदार फारुख शाह यांनी आता स्टेटमेंट केलं की माझ्यावर एकही आरोप जर सिद्ध झाला तर मी संन्यास घेईल. यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
लक्षात घ्या, आरोप मी केलेले नाही, मी आरोपाचा पुनरुच्चार केलेला आहे. त्याला जर मराठी कळत नाही, तेवढी अक्कल नाही, त्याला मी तरी काय करणार? कारण ज्या अफसर खानने आरोप केलेले आहेत त्याचा व्हिडिओ आहे ना, त्यांनी सांगितलं ना, या नंबरची गाडी आली, या नंबरच्या गाडीतून हे उतरले, मग पाच पाच कोटी रुपयांना दिले, तीन तीन कोटी रुपये ते घेऊन आले दोन्ही आमदार, आणि दोन दोन कोटी रुपये जे आहेत ते पक्षासाठी ठेवले. ते स्वच्छपणे म्हटलेले आहे. मला काय सिद्ध करायची गरज आहे?
की आम्ही दोघी जर गेलो होतो त्या कामासाठी नाही गेलो होतो असं त्यांचं.
नाही, कुठल्या कामासाठी गेले ते तर जाहीर करा. काय आलं लक्षात? एकूण आत्तापर्यंत तीन वेळा त्यांनी मतदान केलेलं आहे. त्यांना म्हणा इमानदारीने सांगा तुम्ही काय की तुम्ही कुणाला तीन वेळा मतदान केलं. अहो, हे निवडून आले त्यानंतर पहिल्या अठ्ठेचाळीस तासात धुळ्याच्या भाजपच्या नेत्यांबरोबर हे देवेंद्र फडणवीसकडे गेले होते. काय त्यांनी ॲफिडेविट करून दिलं मी तुमच्यावर राहील म्हणून. काय मला काय एक लक्षात घ्या, कुठेतरी आग असल्याशिवाय धूर निघत नाही. काय आणि तो ज्या पातळीवरून बोलतो त्या पातळीवर जे लायकी लक्षात येते. ज्याला स्वतःच्या आईबापाबद्दल शंका आहे तो दुसऱ्या बापाबद्दल विचारतो. काय
नाही, आपण त्यांच्यावर असेही आरोप केलेले आहेत की त्यांना तीन बायका आणि दहा, त्यांनी त्याच्यावर पण खुलासा केला होता.
नाही नाही मी असलं काय झालं नाही, त्याला तीन बायका आहेत का दहा बायका आहेत काय मला काय करायचं, चमडा जाणे कुत्ता जाणे.
नाही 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 हां हां याबद्दल काहीच नव्हतं. बरोबर आहे.
काय मला काय करायचं तुझ्या बायकांशी? ऐकून घ्या बरं का, मी असल्या घाणेरड्या गोष्टी करत नाही.
हां, मी